वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.
वाहे गुरुजी का खालसा, वाहे गुरुजी की फतेह.
आजच्या आपल्या विशेष विचार चर्चेमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत.
आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि पवित्र विषयावर बोलणार आहोत. आपण सचखंड श्री हरमंदिर साहेब अमृतसर इथून आलेल्या आजच्या म्हणजे दिनांक 24 ऑगस्ट 2025च्या अमृतवेळेच्या मुखवाकवर हुकुमनामा साहेबवर विचार करणार आहोत.
हो, बरोबर. आणि हा पवित्र हुकुमनामा श्री गुरु ग्रंथ साहेबजींच्या अंग 671 वर आहे.
अंग 671.
हो.
आणि याची रचना केली आहे पाचवे पातशाह श्री गुरु अर्जुन देवजी यांनी.
म्हणजे महला 5.
महला 5.
आणि हा शब्द धनासरी रागात आहे.
धनासरी राग. जे नवीन श्रोते असतील त्यांच्यासाठी राग धनासरी, महला 5, अंग 671 याचा अर्थ थोडक्यात सांगाल?
हो, नक्कीच. राग म्हणजे एक विशिष्ट संगीत पद्धती आहे ज्यात गुरबाणी गायली जाते. धनासरी राग शांत, भक्तिमय भाव निर्माण करतो. महला 5 म्हणजे ही रचना पाचवे गुरु श्री गुरु अर्जन देवजी यांची आहे.
अच्छा.
आणि अंग म्हणजे पान क्रमांक. तर हे शब्द अंग 671 वर आहेत.
स्पष्ट झालं, धन्यवाद. तर आजच्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की ह्या पवित्र संदेशाचा नेमका अर्थ समजून घ्यावा.
हो, आणि त्यातून मिळणारी शिकवण आपल्या जीवनात कशी उपयोगी पडेल हे बघावं. आपण अगदी विनम्रतेने आणि समजुतीने यावर विचार करूया.
नक्कीच. चला तर मग पहिल्या श्लोकाने सुरुवात करूया. ओळ आहे, जिसका तनु मनु धनु सब भू तिसका सोई सुघडू सुजानी. म्हणजे हे शरीर, मन, धन सगळं काही त्या एका परमात्म्याचंच आहे. तोच सुजाण आहे, बरोबर?
अगदी बरोबर. याचा अर्थ खूप खोल आहे. जेव्हा आपण हे मानतो की आपलं काहीच नाहीये, सगळं त्या परमात्म्याचं आहे, तेव्हा मीपणा, अहंकार जातो.
हां,
संपत्तीचा, ताकदीचा गर्व राहत नाही.
बरोबर.
आपण फक्त सांभाळणारे आहोत, मालक नाही.
म्हणजे एक विश्वस्त म्हणून.
हो. आणि सुई सुगडू सुजाणी म्हणजे तोच खरा जाणकार आहे. त्यालाच माहिती आपल्यासाठी काय योग्य आहे. त्यामुळे चिंता कमी होते.
खरे. आणि पुढची ओळ आहे, तिन्नेही सुणिया दुखू सुखू मेरा तो विधी नीकी खटाणी. म्हणजे त्यानेच माझं दुःख सुख ऐकलं तेव्हाच माझी स्थिती सुधारली. इथे ऐकलं म्हणजे काय?
इथे ऐकलं म्हणजे फक्त कानाने ऐकणं नाही, तर परमात्म्याने आपल्या मनाची हाक ओळखली, प्रार्थनेला प्रतिसाद दिला.
अच्छा.
जेव्हा तो लक्ष देतो तेव्हाच आपल्या जीवनाची विधी म्हणजे पद्धत किंवा अवस्था निकी खटाणी म्हणजे चांगली होते, सुधारते. खरं परिवर्तन तेव्हाच होतं.
आणि हे रहाऊच्या ओळींमध्ये अजून स्पष्ट होतं का? जिय की एकेही पहिमानी.
हो, रहाव म्हणजे थांबून विचार करण्याची जागा.
शब्दाचा केंद्रबिंदू. जिय की एकेही पही मानी, म्हणजे जीवाच्या आतली खरी तळमळ, खरी प्रार्थना फक्त त्या एका परमात्म्याच्या दरबारातच मानली जाते.
फक्त तिथेच.
हो, बाकी ठिकाणी केलेले प्रयत्न ते व्यर्थ आहेत.
पण जगात तर लोक अनेक उपाय करतात ना, मदतीसाठी इकडे तिकडे. हो, तेच पुढच्या ओळीत सांगितलंय. अवरी जतन करी रहे बहुतेरे, तिन तिलू नाही किंमती जानी.
म्हणजे लोक परमात्म्याला सोडून इतर अनेक जतन म्हणजे प्रयत्न करतात. कर्मकांड, दिखावा, जगातल्या लोकांचा आधार घेणं. पण गुरुजी स्पष्ट सांगतात की परमात्म्याच्या आधारापुढे या सगळ्यांची किंमत तीळ मात्र म्हणजे अगदी शून्य आहे.
काहीच नाही.
काहीच नाही.
कारण खरा आधार फक्त तोच आहे. बाकी सगळं तात्पुरतं आहे.
म्हणजे शाश्वत आधार हवा असेल तर तिकडेच वळायला हवं. बरं, आता दुसऱ्या भागाकडे जाऊया. अमृत नाम. अमृत नामू निर्मोलक कु हिरा गुरी दिनो मंतानी. हे अमृत नाम काय आहे?
अमृत म्हणजे जे जीवन देतं, अमर करतं, आध्यात्मिक जीवन. तर अमृत नाम म्हणजे परमात्म्याचं ते पवित्र नाव, ज्याच्या स्मरणाने आत्म्याला नवजीवन मिळतं, विकार जातात.
आणि ते हिऱ्यासारखं आहे, निर्मोलक.
हो, निर्मोलक म्हणजे अनमोल, ज्याची किंमत होऊच शकत नाही. आणि हा हिरा कोण देतं? गुरी दिनो मंतानी, म्हणजे सद्गुरूंनी हा मंत्र, हा उपदेश दिला आहे. गुरुच नामाची ओळख करून देतात. आणि जेव्हा हे नाम मिळतं तेव्हा काय होतं?
त्याचा परिणाम पुढच्या ओळीत आहे. डिगय न डोले दृढू करी रहियो पूरण होई त्रिपतानी. म्हणजे ज्याला हे नामरत्न मिळालं तो माणूस, तो सुख दुःखात डगमगत नाही, डिगय न डोले. त्याचा विश्वास परमात्म्यावर दृढ म्हणजे पक्का होतो.
एकदम स्थिर.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो पूर्ण होई तृपतानी म्हणजे पूर्णपणे तृप्त होतो. सगळ्या इच्छा, वासना शांत होतात, आंतरिक समाधान मिळतं.
ही तर खरी मानसिक आणि आत्मिक शांतता झाली. आजच्या काळात याची खूप गरज आहे.
अगदी.
आता तिसरा श्लोक बघूया. द्वैत भाव कसा नाहीसा होतो. ओई जो बीच हम तुम कछु होते, तिनकी बात बिलानी. याचा अर्थ काय?
याचा अर्थ आहे की मी आणि तू यांच्यातला जो भेद होता, म्हणजे मी वेगळा, परमात्मा वेगळा, किंवा मी इतरांपेक्षा वेगळा, ती भावनाच संपली.
हा तो भेद.
तिनकी बात बिलानी, ती गोष्टच नाहीशी झाली. जेव्हा गुरुकृपेने आणि नामसाधनेने परमात्म्याचा प्रकाश आत येतो तेव्हा सगळे भेद मिटतात.
यासाठी पुढे एक सुंदर उदाहरण पण दिले, बरोबर? अलंकार मिली थैली होई है ताते कनिक वखानी.
हो, खूप छान उदाहरण आहे. जसा सोन्याचे वेगवेगळे दागिने घेतले, बांगड्या, हार वगैरे, आणि ते वितळवले की त्याची एक लगड किंवा गोळा तयार होतो. मग आपण त्याला वेगवेगळे दागिने म्हणत नाही, फक्त कणिक म्हणजे सोनं म्हणतो.
बरोबर, मूळ धातू.
अगदी. तसंच जेव्हा साधक नामात रमतो तेव्हा त्याची वेगळी ओळख संपते. तो परमात्म्यात एकरूप होतो. त्याला सगळीकडे फक्त एकच परमात्मा दिसतो.
अहंकार, वेगळेपणा जातो.
म्हणजे ही एकरूपतेची अनुभूती आहे, फक्त समजणं नाही तर अनुभवणं.
अगदी बरोबर. ही प्रत्यक्ष अनुभूती आहे आणि हे फक्त गुरुकृपेने आणि नामाच्या सततच्या अभ्यासाने शक्य आहे.
आणि मग या एकरूपतेनंतरचा अनुभव कसा असतो? तो शेवटच्या चौथ्या श्लोकात आहे, प्रगटियो ज्योती सहज सुख शोभा बाजे अनहद बाणी.
हो, ही ती परम अवस्था आहे. जेव्हा भेद मिटतो तेव्हा साधकाच्या हृदयात परमात्म्याची दिव्य ज्योत प्रगट होते.
प्रकाशमान होते.
हो, त्याला सहज सुख मिळतं, म्हणजे आपोआप मिळणारा आनंद, शांती. त्याला शोभा म्हणजे आत्मिक तेज मिळतं आणि त्याच्या आत अनहद बाणी म्हणजे ईश्वरी संगीत अनाहत नाद वाजू लागतो.
अनाहद नाद.
हो, जो कोणत्याही वाद्याशिवाय ऐकू येतो. ती परमात्म्याशी जोडल्या गेल्याची खूण आहे. परमानंदाची अवस्था.
किती सुंदर वर्णन आहे हे. आणि समारोप करताना गुरु नानक देवजी काय सांगतात?
कहू नानक निहचल घरू बाध्यो गुरी कियो बंधानी.
इथे कहू नानक म्हणजे गुरु नानक देवजींच्या नावाने गुरु अर्जुन देवजी सांगतात की अशा प्रकारे गुरु त्या भक्तासाठी परमात्म्याच्या चरणी एक निहचल घरू म्हणजे कधीही न ढळणारं शाश्वत घर बांधून देतात.
कायमस्वरूपी जागा.
हो, गुरिकियो बंधानी ही सगळी व्यवस्था गुरुनेच केली आहे. म्हणजे गुरु फक्त रस्ता दाखवत नाहीत तर ध्येयापर्यंत पोहोचवतात. परमात्माच्या चरणी शाश्वत जागा मिळवून देतात. हेच अंतिम ध्येय आहे.
खरंच हा शब्द आपल्याला एका गहन प्रवासावर घेऊन गेला. आजच्या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवू शकतो? परमात्म्याचा आहे हे मानून अहंकार सोडणं.
हो.
दुसरं, खरी प्रार्थना फक्त परमात्म्याकडेच पोचते म्हणून त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवणं. तिसरं, गुरुने दिलेलं अमृत नाम हे अनमोल आहे, त्याचा अभ्यास करणं.
कारण
तेच समाधान देतं. अगदी. चौथं, नामाच्या अभ्यासाने द्वैतभाव घालवून परमात्म्यात एकरूप होण्याचा प्रयत्न करणं. आणि पाचवं, यातून मिळणारं सहज सुख, शांती आणि परमात्म्याच्या चरणी निहचल घर हेच अंतिम ध्येय आहे, जे गुरुकृपेने मिळतं.
आणि हे ज्ञान फक्त साधकांसाठी नाही तर आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकासाठी महत्वाचं आहे, नाही का?
निश्चितच. आज जगात इतकी अनिश्चितता आहे, आव्हानं आहेत, तेव्हा परमात्म्यावरचा विश्वास, गुरुचं मार्गदर्शन आणि नामाचं स्मरण हेच आपल्याला खरी ताकद, स्थिरता देऊ शकतं. ही शिकवण कधीच जुनी होत नाही.
खरंच खूप प्रेरणादायी चर्चा झाली. श्रोत्यांनाही नक्कीच काहीतरी मौल्यवान मिळालं असेल अशी आशा आहे.
मलाही तसं वाटतं. गुरबाणीवर विचार करणं नेहमीच खूप समाधान देतं.
कार्यक्रमाचा समारोप करण्यापूर्वी आम्हाला तुम्हा सर्वांना एक उत्तम आणि आशीर्वादांनी भरलेल्या दिवसासाठी शुभेच्छा द्यायच्या आहेत.
हो जी.
आमच्याकडून विशेषतः गुरबाणीच्या उच्चारात काही चुका झाल्या असल्यास कृपया क्षमा असावी.
माझी प्रार्थना आहे की वाहेगुरुजी संपूर्ण संगतला उत्तम आरोग्य, नामबाणीची देणगी आणि सदासर्वकाळ चढदी कला म्हणजे उत्साह प्रदान करोत. वाहेगुरुजी सरबत संगतनु तंदुरुस्ती, नाम बाणी दी दात अते चढदी कला दी दात बख्शण जी।
आणि एक नम्र विनंती आहे, कृपया ही सेवा पुढे नेण्यास मदत करण्यासाठी हे शेअर करण्याचा नक्की विचार करा।
आणि आठवणीने आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।
आता समारोप करताना एक विचार मनात येतोय. आपण ऐकलं की गुरुभक्तासाठी निहाचल घर बांधतात. आपण आपल्या रोजच्या जीवनात आपले आधार कशावर उभे करतो आहोत? आपली सुरक्षितता कशात मानतो? ते आधार खरंच निहचल आहेत का, की तात्पुरते आहेत? यावर विचार करायला हरकत नाही.
अगदी योग्य विचार आहे.
वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.
वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.